नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण ही माहिती पाहणार आहोत की लक्ष्मीपूजन करण्यापूर्वी लक्ष्मी माताला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या पाच गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी ही वाढेल आणि धनसंपत्तीमध्ये देखील वाढ होईल, धनधान्यांची वृद्धी होईल. ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ताईंनो आणि दादांनो, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि कुबेर यांची पूजा करायची आहे. तर पूजा करताना चौरंगावरती रांगोळी काढून त्यावर मूर्ती ठेवून दिवा लावायचा. पूजेसाठी कच्च्या तांदळाचा वापर करायचा आहे आणि माता लक्ष्मी, सरस्वती तसंच काली मातेचं देखील पूजा करायची आहे. तर या दिवशी तुम्ही घरामधील अन्न आणि दूध हे झाकून ठेवायचं आहे आणि तुळशीच्या रोपाजवळ एक तुम्हाला तुपाचा दिवा हा लावायचा आहे. जर तुम्ही तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावला तर त्याच्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायम राहील. तर बघा ताईंनो आणि दादांनो, दिवाळीच्या सणाला आता काही दिवसच उरले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दिवाळीपूर्वी देवी लक्ष्मी आईला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय हे करायचे आहेत. तर माता लक्ष्मीला संपत्ती, वैभव आणि ऐश्वर प्रदान करणारी देवी मानलं जातं. दिवाळीपूर्वी हे उपाय केल्याने तुम्ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल आणि ज्यामुळे घरात देवी लक्ष्मीचे आगमन देखील होईल, तुमची संपत्तीही वाढेल आणि तुमचा जिथे काही अडकलेला पैसा आहे किंवा जो पैसा तुम्हाला वसूल करायचा आहे जिथे अडकला आहे तर तो पैसा देखील तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला दिवाळी येण्यापूर्वीच हे उपाय करायचे आहेत. तर सर्वात पहिलं सर्वात पहिला उपाय हा की शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो. तर म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, तर म्हणून तुम्हाला दिवाळीपूर्वी येणाऱ्या शुक्रवारी व्रत ठेवून माता लक्ष्मीची पूजा अर्चा करायची आणि या दिवशी शुभ्र तसेच पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा भोग हा देवी आईला अर्पण करायचा आहे. आणि दिवाळीपूर्वी येणाऱ्या शुक्रवारी तुम्ही हे जर का व्रत केलं तर तुम्ही हे व्रत केल्यामुळे धनाची आणि समृद्धीचीही प्राप्ती होईल, तसंच तुमची धनसंपत्ती देखील वाढेल. हा पहिला उपाय तुम्हाला दिवाळीपूर्वी करायचा आहे. दिवाळीपूर्वी येणारा शुक्रवार, येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी तुम्ही हे व्रत करायचं आहे, कारण शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो. म्हणून तुम्ही दिवाळीपूर्वी येणाऱ्या शुक्रवारी हे व्रत ठेवून माता लक्ष्मीची अगदी मनापासून पूजा अर्चा करायची आहे. दुसरा उपाय तुम्हाला हा करायचा आहे की दिवाळी येण्यापूर्वी दररोज दक्षिणावर्ती शंख, दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून संपूर्ण घरामध्ये त्याने शिडकाव करायचा आहे. जर का तुम्ही असं केलं तर घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामधील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येईल आणि सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होऊ लागेल. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा सुरू होईल आणि जी काही घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल. आणि दररोज माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप हा करायचा आहे. बघा, हा जर का तुम्ही दुसरा उपाय केला तर घरामधील तुमच्या सकारात्मक ऊर्जा आहे तर ती सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहील आणि जी काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घरामध्ये जाणवत आहे तर ती नकारात्मक ऊर्जा आहे ती कायमची घरामधून निघून जाईल. तिसरा उपाय हा करायचा आहे की माता लक्ष्मी ह्या नेहमीच स्वच्छ स्थानीच निवास करत असतात, म्हणून तुम्हाला घराची रोजच्या रोज स्वच्छताही ठेवायची आहे, साफसफाई करायची आहे आणि गंगाजलाचा शिडकाव देखील करायचा आहे. याबरोबर रोज स्नान करून पाण्यात हळद मिसळून स्नान करायचं आहे. जर तुम्ही पाण्यामध्ये हळद मिसळून स्नान केलं तर लक्ष्मी मातेची कृपा ही तुमच्यावरती नेहमीच राहील. कारण स्नान केल्यानंतर पुन्हा तुम्हाला गायत्री मंत्र किंवा महालक्ष्मी मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे. गायत्री मंत्र किंवा महालक्ष्मी मंत्र या दोन्हीपैकी एका मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे. जर का तुम्ही हा उपाय केला, असं केलं तर तुमची आर्थिक परिस्थिती आहे तर ती आर्थिक परिस्थिती ही मजबूत होईल आणि धन येत राहील, धनधान्याची कोणतीही कमतरता राहणार नाही. त्यामुळे तुम्ही घरामध्ये स्वच्छताही ठेवायची आहे, आपलं देवपूजेचं स्थान आहे तिथे स्वच्छता ठेवायची आहे, घराची साफसफाईही ठेवायची आहे आणि घरामध्ये गंगाजलाचा शिडकाव देखील करायचा आहे. तर ताईंनो, चौथा उपाय तुम्हाला खूप साधा सोपा करायचा आहे. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे आणि उठून स्नान करून घ्यायचं आहे आणि ध्यान आटोपल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या स्थानी चांदीच्या शिक्क्यांची पूजा करायची आहे आणि नंतर चांदीचे शिक्के आहेत ते कपड्यात लपेटून कपाट किंवा तिजोरी अशा धनाच्या स्थानी किंवा मुख घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती टांगून ठेवायचं आहे. जर का तुम्ही असं केलं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही येईल आणि घरात धनधना धनधान्याची भरभराटीही होईल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील साफसफाई करा, स्वच्छता करा, कारण जिथे घराची साफसफाई स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी माता ह्या टिकून राहतात.
तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत? तर तुम्हाला घराच्या मुख्य दारावरती किंवा घराच्या आत कुठेही घाण ठेवायची नाही, नाहीतर माता लक्ष्मी ह्या तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. दिवाळीच्या दिवशी कोणीही गरीब किंवा गरजू व्यक्ती आहे तो आपल्या घरातून किंवा दारामधून रिकाम्या हाताने माघारी जाता कामा नये. त्यामुळे त्याला असं केल्यामुळे देवी लक्ष्मी माता ह्या घरात प्रवेश करत नाहीत. या दिवशी दान करणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही दिवाळीच्या पाच दिवसामध्ये दानधर्म हा नक्की करावा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मद्यपान आणि मांसाहार करणं टाळायचं आहे. गणेश लक्ष्मी माताची पूजा करताना ज्याची सोंड उजव्या बाजूला आहे अशा गणपती बाप्पांची मूर्तीही ठेवू नका. घरामध्ये फटाके वाजवू नका. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.